1980 दशकाच्या उत्तरार्धात मद्रासमध्ये एका हैवानानं खळबळ माजवली होती. शहरासह ग्रामीण भागातून देखील एका पाठोपाठ एक युवती अचानक गायब होऊ लागल्या होत्या. त्यांचा काहीच ठाव ठिकाणा पोलिसांना लागत नव्हता. सर्वत्र भीतीचं वातावरण पसरलं होतं. दुसरीकडं सरकारच्या पेरियारमधील मालकीच्या पडीक जमिनीवर वेश्यालयाचं उद्घाटन पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत गौरीशंकर नामक एका व्यक्तीनं केलं. त्यामध्ये असंख्य युवतींना आणून बंदिस्त केलं. त्यातीलच खास असणाऱ्या 5 युवतींशी त्यानं थेट लग्नच केलं. त्यानंतर त्यानं संबंधित युवतींना विकृत शरीरसंबंध ठेवण्यासाठी जबरदस्ती केली. याला विरोध करणाऱ्या युवतींचा त्यानं निर्दयपणानं खून केला. तसंच गौरीशंकरला विरोध करणाऱ्या 6 जणांच्याही त्यानं पद्धतशीरपणे हत्या केल्या. राजकीय नेत्यांची शारीरिक भूक भागवण्यासाठी त्यांना युवती पुरवण्याचं कंत्राटच गौरीशंकरनं घेतलं होतं आणि पोलिसांना त्यानं लिलया खिशात टाकलं होतं. अखेर नागरिकांनीच पुढाकार घेऊन राज्यपालांची भेट घेऊन यामध्ये लक्ष घालण्याची विनंती केली. प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन तामिळनाडूचे तत्कालीन राज्यपाल PC Alexander यांना दखल घ्यावी लागली. पोलीस यंत्रणेला स्वतःची नोकरी टिकविण्याकरिता का होईना प्रामाणिकपणानं काम करावं लागलं आणि गौरीशंकर उर्फ ऑटो शंकरच्या हातात बेड्या पडल्या. पोलीस तपासातून समोर आलेल्या माहितीनं देश हादरला. ऑटो शंकरनं अनेकांचा गळा दाबून खून केल्याचं उघडकीस आलं. विकृत शारीरिक संबंध ठेवण्यास विरोध करणाऱ्या पत्नीचा गळा दाबून खून करून त्यांच्या मृतदेहाचे तुकडे समुद्रात फेकल्याचे निर्विकारपणे सांगणाऱ्या ऑटो शंकरला पाहून न्यायमूर्ती देखील हबकले असतील. आपल्याला विरोध करणाऱ्याला संपवायचंच असा ऑटो शंकरचा खाक्या होता. त्यानं 6 जणांचे खून करून कोणाला काहीच कळू नये याकरिता त्यांचे मृतदेह भिंतीत आणि जमिनीत पुरले होते. पोलीस चौकशीत खळबळजनक माहिती पश्चात्तापाची रेषाही चेहऱ्यावर न आणता गुन्हेगारी जगतातला हैवान ऑटो शंकर बिनधास्तपणे पोलिसांना देत होता आणि पोलिसांना घाम फुटत होता. गुन्हेगारी जगतात ऑटो शंकर कसा उदयास आला याचीच माहिती आपण घेणार आहोत. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय सत्यवेध. गौरी शंकरची आई तामिळ भाषिक तर वडील मल्याळी. शंकर हा 12वीपर्यंत शिकला होता. शालेय जीवनात असतानाच शंकरच्या वडिलांचा मृत्यू झाला. साहजिकच संपूर्ण जबाबदारी आईवर पडली. शालेय जीवनापासून त्याला चित्रपटाची प्रचंड आवड. वेल्लोर जिल्ह्यातील कंगेवनालूर इथं राहणाऱ्या गौरीशंकरनं चित्रपटात काम करण्यासाठी मद्रास अर्थात चेन्नईला जायचा निश्चय केला.
त्यानं आईकडं परवानगी मागितली. मात्र आईनं मद्रासला जायचं असल्यास लग्नाची अट घातली. त्यानंतर लगेचच यादी पे शादी पद्धतीनं शंकरचं जगदीश्वरी नावाच्या युवतीशी लग्न झालं. दोघंही मद्रासला आले. घरखर्च चालवण्यासाठी शंकर मद्रासला पेंटिंगचं काम करू लागला. त्यानं सायकल रिक्षाचा देखील व्यवसाय सुरू केला. त्यामुळं लोक त्याला Auto Shankar या नावानं ओळखू लागले. या काळात त्याचा संबंध तामिळनाडूच्या तिरुवनमयूर येथील किनारपट्टीशी आला. तिरुवनमयूर हे आज मोठं शहर आहे, पण त्या काळात काहीच नव्हतं. किनारपट्टीवर असंख्य नारळ आणि ताडांची झाडं होती. एकदा रात्रीच्या सुमारास घरातून तो रिक्षा घेऊन बाहेर पडला असता त्याला दारूची चोरटी वाहतूक करीत असल्याच्या संशयावरून पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याची झडती घेण्यात आली. त्या काळात तामिळनाडू सरकारनं दारूबंदी घोषित केली असल्यानं राज्यात चोरट्या दारू विक्रीला ऊत आला होता. स्वतःची झडती घेतल्यावर आपण देखील चोरटी दारू विक्री करून बक्कळ पैसा कमवूया असा विचार करून शंकर या व्यवसायात पडला. काही काळातच त्यानं या व्यवसायात बस्तान बसवलं. शंकरच्या धंद्याचा व्याप वाढत चालला होता. याकरता शंकरनं आपला धाकटा भाऊ मोहनला आणि धाकट्या बहिणीच्या नवऱ्याला एल्डिन उर्फ अल्बर्टला बोलावून घेतलं. त्याचा मित्र शिवाजी देखील त्याला येऊन मिळाला. नरेशा नाडरच्या खुनाच्या आरोपावरून डिसेंबर 1985 मध्ये अटक करण्यात आलेल्या बाबूला शंकरनं आपले कॉन्टॅक्ट वापरून बाहेर काढलं आणि आपल्या टोळीत सहभागी करून घेतलं. दरम्यान त्याला अजून पैसा कमवण्याची भूक लागली आणि त्यानं वेश्या व्यवसायात उतरायचं ठरवलं. आपल्याकडं अधिक गिराईकं यायची असतील तर त्यांना पुरविण्यात येणाऱ्या वेश्या या 40-45 वयाच्या चालणार नाहीत हे त्यानं हेरलं आणि विविध ठिकाणाहून युवतींचं अपहरण करून त्यांना जबरदस्तीनं वेश्या व्यवसायात ढकलण्याचा एक कलमी कार्यक्रम सुरू केला. गँग मोठी असल्यानं त्यानं उठण्या बसण्यासाठी तिरुवानमूर येथं खास अड्डा केला. या ठिकाणी सर्वप्रथम युवतींना आणलं जायचं. त्यांना शंकर नजरेखालून घालायचा. त्यापैकी आवडलेल्या युवतींना तो स्वतः रखेल बनवून ठेवायचा आणि कालांतरानं त्यांच्याशी लग्न करायचा. लग्न केवळ नावालाच असायचं. मन मानेल तेव्हा नवनवीन युवतींशी, अर्थात बायकोनं कपडे उतरवून आपल्या समवेत शय्यासोबत करावी एवढीच त्याची इच्छा होती. शंकरने म्हटल्याप्रमाणे विकृत चाळे त्या युवतींनी केले नाहीत तर नको त्या ठिकाणी सिगरेटचे चटके देण्यासही तो मागे पुढे बघायचा नाही. उरलेल्या युवतींची तो राजकीय नेते, समाजातील उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या व्यक्तींकडं पुरेसा मोबदला घेऊन पाठवणी करायचा. राजकारणी या युवतींवर जबरदस्ती करून त्यांचा उपभोग घेत आणि कंटाळा आला की युवतींना शंकरकडे परत पाठवीत. गँगमधील लोक त्यांचा पुन्हा उपभोग घ्यायचे आणि नंतर त्या युवतींचा कोठेच मागमूस लागायचा नाही.
पोलीस तपासात या युवतींचा खून करून शंकर त्यांच्या मृतदेहाचे तुकडे समुद्रात फेकून द्यायचा. कालांतरानं हे समोर आलं. अपहरण करून आणलेल्या सुमती आणि विजया यांच्याशी त्यानं जबरदस्तीनं लग्न केलं. दोघींसमवेत तो विकृत शरीरसंबंध ठेवत. शिवाय किरकोळ कारणावरून बेदम मारहाण, सिगरेटचे चटके, कधीही शरीरसंबंध ठेवण्यास भाग पाडणं या त्याच्या सततच्या त्रासाला कंटाळून विजयानं पळून जाण्याचा असफल प्रयत्न केला. मात्र काही दिवसातच ती गायब झाली. त्यानंतर शंकरनं गौरी समवेत लग्न केलं. ती देखील शंकरच्या त्रासाला कंटाळून पळून गेली. मात्र तिला पुन्हा शंकरनं पकडून आणलं. त्यानंतर काही दिवसांनी गौरी देखील गायब झाली. यानंतर सुंदरी नावाच्या युवतीसमवेत शंकरनं लग्न केलं. तिचा उपभोग घेतल्यावर तिला शंकरनं जिवंत जाळलं. पोलीस खिशात असल्यानं त्याचे सर्व धंदे बिनबोभाट सुरू होते. यानंतर त्यानं त्याला पसंत पडलेल्या ललिता नावाच्या युवतीवर प्रथम बलात्कार करून नंतर तिच्याशी लग्न केलं. मात्र ललिता शंकरच्या गँगमधल्याच सुद्दलाई मुत्थाचा हात धरून पळून गेली आणि शंकरचं डोकं फिरलं. पोलिसांना सांगून त्यानं दोघांना हुडकून काढलं. सुद्दलाईकडं दुर्लक्ष करून ललिताला अड्ड्यावर आणलं. तिथं तिच्यावर बलात्कार केला आणि साथीदाराच्या मदतीनं तिचा खून केला. अड्ड्यापासून नजीकच तिला जमिनीत पुरलं. तर सुद्दलाईला नंतर घोळात घेऊन त्याचा परफेक्ट काटा काढला. म्हणजे त्याला फुकटची दारू पाजून मटण खायला घालून जिवंत जाळलं. सुद्दलाईच्या मित्रानं रवीनं सुद्दलाईला शंकर समवेत जाताना अखेरचं पाहिलं होतं. त्यामुळं त्याचा काटा काढायचा निश्चय शंकरनं केला आणि काही दिवसातच रवीला अड्ड्यावर बोलावून खायला प्यायला देऊन त्याचा शंकरनं गळा आवळून खून केला. त्याचाही मृतदेह बाथरूमच्या भिंतीत गाडून टाकला. एका मागोमाग एक खून करूनही कोणीच आपलं वाकडं करू शकत नाही असा आत्मविश्वास आल्यावर शंकर बेलगामपणे वागू लागला होता. पोलीस आणि राजकारण्यांची साथ असेल तर काहीही अशक्य नाही असं म्हणतात ते खोटं नाही. जनसेवेचा बुरखा पांघरलेल्या बहुतांशी राजकारण्यांना कशाची भूक असते आणि पोलिसांसमोर कशाचा तुकडा फेकला की ते गैरकृत्याकडे दुर्लक्ष करतात हे फक्त समजायला हवं. तेच शंकरनं अचूक हेरलं होतं. त्यामुळंच अनेक गैरकृत्य करूनही त्याचं कुणीही काहीही वाकडं करू शकत नव्हतं. आपल्या अड्ड्यावर त्यानं प्रतिष्ठित राजकारणी, पोलीस अधिकारी यांच्या समवेत काढलेले स्वतःचे फोटो लावले होते. त्यामुळं कोणताही नवीन पोलीस अधिकारी त्याच्या चौकशीकरिता अथवा त्याला गुन्ह्यात अटक करायला आला तर शंकर सरळ त्याला भिंतीवरील फोटो दाखवून आल्या पावली माघारी जा मला अटक करशील तर हकनाक नोकरीला मुकशील अशी दमबाजी करीत असल्याची चर्चा त्या काळी होती. कितीही मोठा गुन्हेगार असला तरी त्याची वेळ कधी ना कधी भरतेच. दिनांक 29 मार्च 1988 रात्रीच्या सुमारास शंकरच्या गँगनं मांडवली गावातील एका मुलीला पळवून नेताना त्या गावातीलच संपत, मोहनन आणि गोविंदराज या त्रिकुटानं पाहिलं. त्यांनी गँगमधील लोकांना विरोध केला. यावेळी झालेल्या हाणामारीत गँगमधील गुंडांनी तिघांना जबर मारहाण केली. त्यामध्येच त्यांचा मृत्यू झाला. आता या तीन मृतदेहांचं काय करायचं असा प्रश्न गँगपुढं आ वासून उभा राहिला. पण मै हूं ना असं म्हणत शंकरनं तिघांचे मृतदेह तिथून नजीकच नव्यानं बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी खड्डा खणून पुरले. इकडे तिघांच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात धाव घेऊन बेपत्ता म्हणून तक्रार दिली. पण शंकरचे बहुतांशी पोलीस खासमखास असल्यामुळं पोलिसांनी तक्रारदारांनाच धमकावून परत पाठवलं. यानंतर मात्र 2 महिन्यांनी नातेवाईकांनी तत्कालीन DYSP Parangi मलाई यांची भेट घेऊन त्यांच्याकडं न्यायाची मागणी केली. यानंतर मात्र तपासाची चक्र फिरली आणि 27 जून 1988ला शंकरला बेड्या पडल्या. पण अवघ्या 2 दिवसांनी शंकर जामिनावर बाहेर आला. नवीनच DIGचा कार्यभार सांभाळणाऱ्या जफर अली यांनी शंकरची पाळंमुळं खणून काढायचं ठरवलं आणि त्यांनी शंकरच्या साथीदारांवर अटकेचे दोर फेकले. थेट शंकरलाच अटक करण्यापेक्षा त्याच्या गँगमधील एकमेकाला अटक करण्याचा त्यांनी सपाटा लावला. गँगमधील एक एक गुन्हेगार पोलीस चौकशीत पोपटासारखे बोलू लागले आणि पोलिसांचं काम सोपं झालं. अनेक गैरकृत्यांचा उलगडा गँगमधील फुटीर गुन्हेगारांनीच केला. शंकरनं खून करून मृतदेह भिंतीत किंवा जमिनीत पुरल्यावर त्यावर सिमेंटचा मुलामा देण्याचं काम करणाऱ्या बाबूला पोलिसांनी माफीचा साक्षीदार केलं. यानंतर बऱ्याच खून प्रकरणांचा उलगडा झाला. काही दिवसांनी पोलिसांनी पुन्हा शंकरच्या मुसक्या आवळल्या. तपासात शंकरला दररोज रात्री डायरी लिहायची सवय असल्याची महत्त्वाची माहिती पोलिसांच्या हाती लागली. ही बातमी वृत्तपत्रात प्रसिद्ध होताच राजकारणी आणि पोलिसांनी शंकरच्या सुटकेसाठी काहीच प्रयत्न केले नाहीत. पोलिसांनी फेकलेल्या जाळ्यात शंकर पूर्ण गुरफटला असल्यानं आणि त्याचे सर्व कारनामे बाहेर आल्यानं अखेर शंकरनं सर्व गुन्हे कबूल केले. विविध कलमाखाली शंकर आणि त्याच्या साथीदारांवर न्यायालयात तब्बल 1100 पानी आरोपपत्र दाखल करण्यात आलं. न्यायालयात 134 जणांनी साक्ष दिली. एकीकडं फासाचा दोर शंकरसह त्याच्या साथीदारांभोवती आवळण्याचं काम सुरू असताना मद्रास इथल्या मध्यवर्ती तुरुंगात कैद असणारा शंकर स्वस्थ बसणं शक्यच नव्हतं.
त्यानं कारागृहातीलच एका पोलीस अधिकाऱ्याला बक्कळ पैसे देऊन तिथून पलायन केलं. आता पोलिसांच्या इभ्रतीचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळं दिवसरात्र शोध मोहीम राबवून पोलिसांनी ओडिसा राज्यातील भुवनेश्वर येथून 1 सप्टेंबर 1990 रोजी ऑटो शंकरला अटक केली. कारागृहातून पळालेल्या अन्य 5 जणांच्या मुसक्याही पोलिसांनी आवळल्या. पुन्हा शंकरसह साथीदारांचा मुक्काम कारागृहात पडला. अखेर 4 एप्रिल 1994ला शंकरला फाशीची शिक्षा ठोठावली. आपण एकट्यानेच गुन्हा केला नसून प्रत्येक जणांनीच आयुष्यात कमी अधिक प्रमाणात गैरकृत्य केलेलं असतं, यावर शंकरचा ठाम विश्वास होता. त्यानं फाशीच्या काही दिवस अगोदर ख्रिश्चन धर्म स्वीकारला आणि कारागृहातून नक्कीरन नावाच्या वृत्तपत्रात गुपचूप पत्र पाठवून ज्यांनी आयुष्यात एकदाही पाप केलं नसेल त्यांनीच फक्त माझ्या तोंडावर थुंकावं असं आवाहन केलं. त्याचं पत्र वृत्तपत्रात प्रसिद्ध होताच खळबळ उडाली. अर्थात यात करण्यात आलेल्या ड्राम्याची देखील त्या काळी बरी चर्चा झाली. शंकरच्या गँगमधील काहींना शिक्षा झाली, पण शंकर ज्या राजकीय नेत्यांना मुली पुरवायचा त्यांची नावं मात्र कधीच समोर आली नाहीत. यापेक्षा ती नावं राजकारण्यांनी येऊ दिली नाहीत असं म्हणणं योग्य ठरेल. त्या काळी AIADMK पक्षाच्या नेत्या जयललिता यांचा राज्यात दबदबा होता. एवढं सांगितलं तरी अनेकांना यातील मेख लक्षात येईल. अखेर 27 एप्रिल 1995ला ऑटो शंकर नामक हैवानाला फाशी दिली गेली. एवढे चांगले सत्यकथानक जर हाती लागले तर चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शक गप्प बसतील का? हिंदीत रावणराज नावाचा चित्रपट या कथेतील काही बाबींचा आधार घेऊनच बनविला गेला. तर नुरवांथू नाल नावाचा चित्रपट तामिळ भाषेत पडद्यावर आला. 100 डेज चित्रपटात खलनायकानं खून करून भिंतीत मृतदेह लपविण्याचा प्रसंग घेण्यात आला. तर दृश्यम चित्रपटात नवीन बांधकाम सुरू असणाऱ्या ठिकाणी जमिनीत मृतदेह पुरण्याचा प्रसंग दाखविण्यात आला. झी 5नं ऑटो शंकर या नावानंच वेब सिरीज मालिकेची निर्मिती केली. सर्वांनीच तुफान व्यवसाय केला. शिशुपालाचे 100 अपराध भरल्यावरच त्याचा वध झाला होता. त्याच धर्तीवर इतरांना अत्यंत क्रूर पद्धतीनं खून करून ढगात पाठवणाऱ्या ऑटो शंकरच्या अपराधाचा घडा भरल्यावर एका दोरीचा फास मानेभोवती बसल्यानं तो कायमचा ढगात गेला आणि तामिळनाडूवर घोंगावणारं वासनांधता आणि थरारक गुन्हेगारी कृत्याचं वादळ शांत झालं. तुम्हाला हा विषय कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि आमच्या सत्यवेध चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूच नवा विषय घेऊन, तोपर्यंत नमस्कार.